नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे General Gyan ह्या यूट्यूब चॅनलवर. आज हा आपला लेक्चरचा पहिला भाग आहे, म्हणजे पहिलाच दिवस आहे. आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC. आज आपण तात्याचा ठोकळा एकनाथ पाटील यांची 25-26ची 33वी आवृत्ती पाहणार आहोत. आपण आजपासून रोज तात्याचा ठोकळा एक एक भाग करून पूर्ण पुस्तक पाहणार आहोत. आज हा पहिला दिवस. इथे पहिल्या पेजवर तुम्हाला दिसत असेल, सर्वात वरती भारताचा भूगोल असे नाव आहे. हे पेज क्रमांक पहिले, इथे आपल्याला भारताच्या नकाशा दिसत आहे. आजपासून आपल्याला भारताचा भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र हे सर्व या पुस्तकामध्ये पाहायचे आहे. भाग क्रमांक पहिला आहे आपला आहे. इथे सर्वात वरती तुम्हाला दिसत असेल काही लिहिलेले आहे, काही टीप लिहिलेली आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात 7व्या क्रमांकावर असलेला भारत देश आशिया खंडातील दक्षिण भागात पसरलेला आहे.
दक्षिण भागात
हा आपला देश पृथ्वी तलावर आशिया खंडामध्ये आहे.
हा आपला आशिया आहे.
आशिया खंडाच्या दक्षिण भागात पसरलेला हा आपला भारत देश आहे. भारताने व्यापलेल्या आशियाच्या भूभागास भारतीय उपखंड म्हणून ओळखला जातो.
भारताने ओळखला जातो.
हा देश भारतीय उपखंड म्हणून ओळखला जातो. भारतीय उपखंडामध्ये 7-7 देश येतात.
भारतीय
खाली वाचूत. भारतीय उपखंडात भारत, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका व मालदीव बेट या राष्ट्राचा समावेश होतो. येथे तुम्ही खाली पाहू शकता, हा मालदीव बेट आहे. भारताच्या दक्षिण भागामध्ये मालदीव बेट हा आहे. इथे तुम्ही भारताचा नकाशा बघत आहात. भारताच्या 9 राज्यास समुद्र किनारा लाभलेला आहे आणि
भारताच्या किनारा लाभलेला आहे आणि
तीन केंद्रशासित प्रदेशांना.
प्रदेशात
याच्यामध्ये अंदमान निकोबार बेट हे आपल्या एक बेट आहे.
अंदमान निकोबार बेट हे आपल्या
इथं पाहू शकता तुम्ही बेट.
बेट आहे.
ह्याला 3083.5 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे आणि सर्वात जास्त किनारा ह्याच बेटाला लाभलेला आहे आणि सर्वात जास्त गुजरात ह्या राज्याला किनारा लाभला आहे.
त्याला 30.5 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे आणि सर्वात जास्त किनारा ह्याच बेटाला लाभलेला आहे. सर्वात जास्त गुजरात या राज्याला किनारा लाभला आहे.
गुजरातला लाभलेला आहे 2340 किलोमीटर, तमिळनाडूला 1068, महाराष्ट्राला 877.97 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे.
गुजरातला लाभलेला आहे 2340, तमिळनाडूला 1068, महाराष्ट्राला 877.97 किनारा लाभला आहे.
आंध्र प्रदेशाला 1053, केरळला 600 किलोमीटर, ओडिशाला 574 किलोमीटर, कर्नाटकला 343 किलोमीटर, पश्चिम बंगालला 721 किलोमीटर समुद्रकिनारा लाभला आहे.
आंध्र प्रदेशाला 53, केरळला 600, ओडिशाला 574 किलोमीटर, कर्नाटकला 43, पश्चिम बंगालला 700 किनारा लाभला आहे.
लक्षद्वीप हे एक आपलं एक बेट आहे, इथे पण माणसं राहतात.
लक्षद्वीप हे आपले एक बेट आहे. इथे पण माणसं राहतात.
हेच आपल्या भारताचे एक केंद्रशासित प्रदेश आहे.
हेच आपल्या भारताचे एक केंद्रशासित प्रदेश आहे.
याला 144.8 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे.
याला 144.8 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे.
गोवा. गोवा कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन्हीच्या मध्ये आहे.
गोवा. गोवा कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन्हीच्या गोव्याला
हे गोवा. गोव्याला 193 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे.
किनारा लाभला आहे.
पुदुचेरी. पुदुचेरीला 42 किलोमीटरचा समुद्रकिनारा.
पुदुचेरीला किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. हे पुदुचेरी कर्नाटक राज्यामध्ये आहे. हे केंद्रशासित प्रदेश आहे.
येथे पान नंबर 2 वर तुम्ही बघू शकता, हे आपला भारत देशामध्ये नद्या आहेत. इथं पान नंबर 1 वर तुम्ही इथे पाहू शकता, इथं वरती लिहिलेले आहे भारत
भारत क्षेत्रानुसार नदीच्या क्रम 1, 2, 3, 4, 5, 6, 6 नद्या आहेत.
क्षेत्रानुसार नद्याच्या खोऱ्याचे क्रम. 1 2 3 4 5 6, 6 नद्या आहेत. इथं सर्वात जास्त भारतीय क्षेत्रफळ 4 किलोमीटर लाभलेला आहे गंगा नदीच्या खोऱ्यास, गंगा नदीला त्याला लाभलेला आहे 8,61,452 किलोमीटर चौरस किलोमीटर लाभलेला आहे.
सर्वात जास्त भारतीय क्षेत्रफळ लाभलेला आहे गंगा नदीच्या लाभलेला आहे 8,61,452 किलोमीटर चौरस किलोमीटर लाभलेला आहे. नदीला 3,12,812 9.51%.
गोदावरी नदीला 3,12,812 म्हणजे 9.51%.
कृष्णा खोऱ्यात 1,58,948, महानदीला 1,41,600 किलोमीटर चौरस किलोमीटर.
कृष्णा खोऱ्यास 2,58,948 किलोमीटर. महानदीला 1,41,600 किलोमीटर चौरस किलोमीटर.
नर्मदा नदीला 98,795 चौरस किलोमीटर आणि गोदावरी कावेरी नदीला 87,900 चौरस किलोमीटर 2.67% लाभलेलं आहे.
नर्मदा नदीस 98,795 किलोमीटर चौरस किलोमीटर आणि गोदावरी कावेरी नदीला 87,900 चौरस किलोमीटर म्हणजे 2.67% लाभलेलं आहे. इथे पान नंबर 3 वर पाहू शकता भारताचे स्थळ व विस्तार.
पाहू शकता भारताचे स्थळ व
इथं अक्षवर्त रेखावर्तामध्ये कुठे भारत देश आहे इथं लिहिलेले आहे. आता त्याच्या खाली पहा, सर्वोच्च ठिकाण.
सर्वोच्च सर्वात
भारतातील सर्वात उच्च ठिकाण हे पंचगंगा शिखर आहे.
पंचगंगा शिखर आहे. आहे 8,000
हे आहे 8586 मीटर इतके उंच आहे.
सर्वात ठिकाण समुद्र सपाटी ठिकाण आहे कुटनाड.
आणि सर्वात सकळ ठिकाण, सकळ ठिकाण म्हणजे समुद्र सपाटी बरोबरचे ठिकाण हे आहे कुटनाड.
कुटनाड हे केरळ राज्यामध्ये आहे.
कुटनाड हे केरळ राज्यामध्ये आहे.
हे -2.7
हे -2.7 मीटर इतके सकळ भाग आहे.
इतके सकल भाग आणि त्याच्या खाली पाहता भारताच्या
आणि त्याच्या खाली पाहता भारताच्या वायुव्येस
इथे आपण पाहू.
इथे तुम्ही पहा, ही दिशा म्हणजे वायव्य आहे.
भारताच्या पाकिस्तान,
भारताच्या वायव्येस पाकिस्तान व अफगाणिस्तान, उत्तरेस चीन, नेपाळ, भूटान, दक्षिणेस श्रीलंका, आग्नेयेस इंडोनेशिया, नैऋत्य दिशेस मालदीव बेट.
उत्तरेस नेपाळ, भूटान, दक्षिणेस श्रीलंका, आग्नेयेस इंडोनेशिया, नैऋत्येस मालदीव म्हणजे आहे.
बेट म्हणजे ते एक देशच आहे, स्वतंत्र देश आहे.
स्वातंत्र्य देश आहे. पूर्वेस म्यानमार बंगालचा राष्ट्र आहे.
पूर्वेस म्यानमार व बंगालचा देश ही राष्ट्र आहेत.
पूर्वेस व बंगालचा उपसागर,
पूर्वेस व आग्नेयेस बंगालचा उपसागर, पश्चिमेस
नैऋत्येस अरबी समुद्र, हिंदी महासागर.
नैऋत्येस अरबी समुद्र, दक्षिणेस हिंदी महासागर.
निकोबार बेट हे इंदिरा पॉइंट, निकोबार बेटाचे इंदिरा पॉइंट सर्वात टोक आहे.
निकोबार बेट हे इंदिरा पॉइंट, निकोबार बेटाचे इंदिरा पॉइंट हे भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक आहे, इंदिरा पॉइंट.
इंदिरा पॉइंट. दक्षिणेस बंगालचा उपसागर,
दक्षिणेस बंगालचा उपसागर,
दक्षिणेस बंगालचा उपसागर आणि श्रीलंका याला जे जोडलेला मार्ग आहे त्याला राम सेतू, ॲडमनचा राम.
दक्षिणेस बंगालचा उपसागर आणि श्रीलंका ह्या दोन देशाला जे जोडलेला मार्ग आहे त्याला राम सेतू असे म्हणतात. ॲडमनचा पूल, राम सेतू.
आता इथे आपण क्षेत्रफळ.
आता इथे आपण खाली पाहू शकता भारताचे क्षेत्रफळ.
भारताचे क्षेत्रफळ आहे 32,87,200 चौक किलोमीटर.
भारताचे क्षेत्रफळ आहे 32,87,263 चौक किलोमीटर.
32,87,263 चौक किलोमीटर.
32,87,263 चौक किलोमीटर.
त्याच्या खाली पाहू शकता, जागतिक क्षेत्रफळात 2.42% क्षेत्र भारताने व्यापलेले.
त्याच्या खाली पाहू शकता, म्हणजे जागतिक क्षेत्रफळापैकी 2.42% क्षेत्र भारताने व्यापलेले आहे. किती?
2.42 किलो, 2.42 किलो, 2.42% क्षेत्रफळ भारताने व्यापलेले.
2.42% किलो, म्हणजे 2.42 किलो, 2.42% क्षेत्रफळ भारताने व्यापलेले आहे.
भारताची दक्षिणे उत्तर लांबी 3214, पान नंबर 1 पहा.
भारताची दक्षिणोत्तर लांबी 3214, पान नंबर 1 वर पहा.
ही अशी
ही अशी भारताची दक्षिण उत्तर लांबी आहे 3214 किलोमीटर आणि पूर्व पश्चिम आहे 2933 किलोमीटर.
दक्षिण उत्तर लांबी आहे 3214 किलोमीटर आणि पूर्व पश्चिम आहे 2933 किलोमीटर. त्याच्या खाली पाहू.
त्याच्या खाली पाहू,
जम्मू काश्मीर पुनर्रचना 370 कलम.
जम्मू काश्मीरची पुनर्रचना, 370 कलम रद्द.
खाली पाहतो.
खाली पहा तुम्ही, 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा देणारे कलम 370 रद्द करून जम्मू काश्मीर व लडाख हे दोन नवे केंद्रशासित प्रदेश घोषित केले.
5 ऑगस्ट 2019 रोजी राज्यास विशेष दर्जा देणारे कलम 70 रद्द करून जम्मू व लडाख, काश्मीर व लडाख हे दोन नवे केंद्रशासित प्रदेश घोषित केले. 2019मध्ये 370 कलम हटवली.
2019 मध्ये 370 कलम हटवली.
5 2019 रोजी 370 कलम हटवली.
5 ऑगस्ट 2019 रोजी 370 कलम हटवली.
370 कलम असा अर्थ आहे.
370 कलमाचा असा अर्थ आहे की
जम्मू काश्मीरला एक स्वतंत्र
जम्मू काश्मीरला एक स्वतंत्र संविधान होते, ते हटवलं म्हणजे 370 कलम हटवले म्हणजे तिथलं त्याचं संविधान हटविलं गेलं आणि भारताला जे संविधान आहे तेच संविधान जम्मू काश्मीर आणि लडाख ह्या केंद्रशासित प्रदेशाला लागू केलं.
हटवलं. आहे जम्मू काश्मीरला लडाख या केंद्रशासित लागू. 5 ऑगस्ट 2019 रोजी ही कलम हटवली आणि 31 ऑगस्ट 2019 पासून अंमलबजावणी करण्यात आली.
5 ऑगस्ट 2019 रोजी ही कलम हटवण्यात आली आणि 31 ऑगस्ट 2019 पासून याची अंमलबजावणी करण्यात आली.
तिथे काश्मीर
तिथे जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आले.
बनवण्यात खाली तुम्ही पाहू शकता, भारतात 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत.
खाली तुम्ही पाहू शकता, भारतात 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत.
खाली तुम्हाला
इथे खाली तुम्हाला दिसत आहेत राज्य, त्याच्या राजधानी, किती कोणत्या राज्यात किती जिल्हे आहेत, कोणत्या राज्याची कोणती भाषा आहे किंवा दुसरी कोणती भाषा वापरली जाते, इथे सर्व लिहिलेले आहे पान नंबर क्रमांक 3 व 4 मध्ये इथे पाहू शकतात.
राज्य, त्याच्या राजधानी, कोणत्या राज्यात जिल्हे आहेत, कोणत्या राज्याची भाषा आहे किंवा दुसरी कोणती भाषा सर्व लिहिलेले आहे. पान क्रमांक 4 मध्ये पाहू शकता. इथे आपण पाहणार आहोत 28 राज्य, कोणत्या राज्याची कोणती राजधानी, कोणत्या
इथे आपण पाहणार आहोत भारतातील 28 राज्य, कोणत्या राज्याची कोणती राजधानी, किती कोणत्या राज्यात किती जिल्हे, कोणती भाषा वापरली जाते आणि कोणती कार्यालयीन भाषा म्हणजे दुसरी कोणती भाषा वापरली जाते आपण इथे पाहणार आहोत.
भाषा वापरली कार्यालयीन दुसरी कोणती भाषा वापरली जाते आपण पाहणार आहोत. इथे पाहू शकता, अरुणाचल प्रदेशाची राजधानी आहे ईटानगर.
इथे पाहू शकता अरुणाचल प्रदेशाची राजधानी आहे इटानगर.
इथे जिल्हे आहेत 27.
इथे जिल्हे आहे 27.
कार्यालयीन
कार्यालयीन भाषा इंग्रजी. इथं कार्यालयीन भाषा इंग्रजी म्हणजे जशी महाराष्ट्रात मराठी वापरली जाते तसेच अरुणाचल प्रदेशामध्ये इंग्रजी वापरली जाते.
कार्यालयीन भाषा जशी महाराष्ट्रात वापरली जाते अरुणाचल प्रदेशामध्ये इंग्रजी वापरली जाते. 2 नंबरला आसामची राजधानी आहे
2 नंबरला पहा, आसामची राजधानी आहे दिसपूर. जिल्हे आहेत 35 आणि कार्यालयीन भाषा आहे आसामी.
कार्यालयीन आसामी. आंध्र प्रदेशाची आहे अमरावती.
आंध्र प्रदेशाची आहे अमरावती.
जिल्हे 26.
जिल्हे 26 आणि भाषा तेलुगू.
भाषा ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर.
ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर.
जिल्हे 30 आहेत आणि ओडिशा.
जिल्हे 30 आहेत आणि भाषा ओडिशा ओडिया.
उत्तर प्रदेशाची राजधानी आहे
उत्तर प्रदेशाची राजधानी आहे लखनौ.
भाषा जिल्हे 75 आहे, भाषा हिंदी वापरली जाते आणि काही लोक उर्दू पण
भाषा म्हणजे जिल्हे 75 आहे, भाषा हिंदीच वापरली जाते आणि काही लोक उर्दू पण बोलतात.
आणि खाली पाहू शकता
आणि खाली पाहू शकता उत्तराखंड.
उत्तराखंड
उत्तराखंडची राजधानी आहे
डेहराडून.
डेहराडून.
जिल्हे आहेत 13, भाषा वापरली
इथं जिल्हे आहेत 13 आणि भाषा वापरली जाते हिंदी.
आणि खाली कर्नाटक.
आणि खाली कर्नाटक.
कर्नाटकची आहे बेंगलोर राजधानी, कन्नड भाषा वापरली जाते.
कर्नाटकची आहे बेंगलोर राजधानी आणि 31 जिल्हे आणि कन्नड भाषा वापरली जाते.
केरळ राज्याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम.
केरळ राज्याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम.
14 जिल्हे, भाषा मल्याळी ही भाषा आहे.
14 जिल्हे आणि भाषा मल्याळी ही भाषा आहे.
आणि गुजरात राज्याची राजधानी आहे गांधीनगर.
आणि गुजरात राज्याची राजधानी आहे गांधीनगर.
34 गुजराती भाषा.
34 जिल्हे, गुजराती भाषा आणि तिथे हिंदी पण वापरली जाते.
तिथे हिंदी पण वापरली जाते.
हिंदी पूर्ण देशामध्येच वापरली जाते.
गोवा राज्यात.
गोवा राज्यास, गोवा राज्यामध्ये दोनच जिल्हे आहेत आणि राजधानी पणजी.
गोवा राज्यामध्ये दोनच जिल्हे आहेत आणि तिथे भाषा
आणि तिथं भाषा वापरली जाते कोकणी.
छत्तीसगड.
छत्तीसगड, ते छत्तीसगडची आहे राजधानी रायपूर.
राजधानी 33 छत्तीसगडी भाषा.
33 जिल्हे, छत्तीसगडी भाषा.
झारखंडची
झारखंडची राजधानी रांची.
24 जिल्हे, भाषा
24 जिल्हे, भाषा हिंदी. तमिळनाडूची चेन्नई.
चेन्नई 38 जिल्हे, भाषा तमिळ.
38 जिल्हे, भाषा तमिळ.
तामिळ.
तामिळ. तेलंगणा, तेलंगणाची आहे राजधानी हैदराबाद.
राजधानी हैदराबाद.
33 जिल्हे, भाषा तेलुगू किंवा उर्दू पण बोलली जाते.
जिल्हे, किंवा उर्दू पण. त्रिपुरा.
त्रिपुरा, त्रिपुराची आहे अगरतळा.
त्रिपुराची आहे आगरतळा. 8 जिल्हे, भाषा इंग्रजी, बंगाली ह्या वापरल्या जातात.
8 जिल्हे, भाषा इंग्रजी, बंगाली ह्या वापरल्या जातात आणि कोकबोरक ही पण भाषा वापरली जाते.
नागालँड.
नागालँडची आहे
नागालँड.
नागालँड, नागालँडची आहे कोहिमा.
नागालँडची
17 जिल्हे आणि भाषा इंग्रजी.
बंगालची राजधानी
पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता.
जिल्हे,
जिल्हे 23, भाषा इंग्रजी आणि बंगाली.
पंजाबची
पंजाबची आहे चंदीगड. 23 जिल्हे, पंजाबी भाषा.
बिहारची
बिहारची राजधानी आहे पटना. 38 जिल्हे, भाषा हिंदी, उर्दू पण वापरले जाते.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र, राजधानी मुंबई. 36 जिल्हे आणि भाषा मराठी.
मध्य प्रदेश भोपाळ.
मध्य प्रदेशची भोपाळ. 55 जिल्हे, भाषा हिंदी. मणिपूरची राजधानी इम्फाळ.
इम्फाळ. 16 जिल्हे,
16 जिल्हे आणि मणिपुरी भाषा.
भाषा. मिझोराम.
मिझोरामची राजधानी ऐझवाल.
राजधानी ऐझवाल.
11 जिल्हे, भाषा इंग्रजी, हिंदी आणि मिझो.
मेघालय.
मेघालयची आहे
शिलाँग.
शिलाँग. 12 जिल्हे, भाषा इंग्रजी.
भाषा इंग्रजी. राजस्थान.
राजस्थान, राजस्थानची राजधानी आहे जयपूर.
राजस्थानची
जिल्हे 41 आणि भाषा हिंदी.
सिक्कीमची
सिक्कीमची गंगटोक. 6 जिल्हे, भाषा इंग्रजी, नेपाळी, सिक्कीमी आणि लेप्चा ह्या भाषा आहेत.
भाषा भाषा आहे.
आणि हरियाणा, हरियाणाची राजधानी आहे चंदीगड.
हरियाणा. 22
22 जिल्हे, भाषा हिंदी.
भाषा
आणि हिमाचल प्रदेशाची भाषा हिंदी.
राजधानी आणि 12.
राजधानी सिमला आणि 12 जिल्हे. तिथं संस्कृत पण बोलली जाते. आणि आपल्या देशामध्ये 8 केंद्रशासित प्रदेश आहेत.
8.
पहिलं केंद्रशासित प्रदेश ते बेटच आहे, त्याचं नाव आहे अंदमान निकोबार बेट. याची राजधानी आहे श्री विजयपुरम. जिल्हे 3 आणि भाषा इंग्रजी आणि हिंदी. चंदीगड, चंदीगडची राजधानी चंदीगड, जिल्हा एकच, भाषा इंग्रजी. दिल्ली, दिल्लीची राजधानी दिल्लीच आणि 11 जिल्हे आहेत दिल्लीमध्ये, भाषा इंग्रजी आणि हिंदी. पुदुचेरी, पुदुचेरीची राजधानी पुदुचेरीच आहे आणि जिल्हे 4, भाषा तमिळ आणि इंग्रजी. लक्षद्वीप हे एक बेट आहे दक्षिण भागास, भारताच्या दक्षिण भागास, राजधानी कावरती, जिल्हा एकच आणि भाषा इंग्रजी आणि मल्याळी. 6 नंबरला जम्मू काश्मीर, याची राजधानी आहे श्रीनगर जम्मू, जिल्हे 20, भाषा उर्दू, हिंदी, इंग्रजी, काश्मीरी आणि डोंगरी. आणि लडाख, लडाखची राजधानी आहे लेह कारगिल, जिल्हे 7, भाषा उर्दू, हिंदी, इंग्रजी, लडाखी, पुरकी, सीना, तिबेटी आणि बाल्टी भाषा. आणि सर्वात लास्टच आहे दादरा नगर हवेली आणि दमन व दीव, याची राजधानी आहे दमन, जिल्हे 3, भाषा हिंदी, गुजराती आणि इंग्रजी. हे आपण सर्व पाहिले आहेत. भाग क्रमांक 2 याच्याहून चांगल्या पद्धतीने कसे सांगता येईल हे सांगणार आहे भाग क्रमांक 2 मध्ये.